तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर लाडका शेतकरी योजना सुरू झालेल्या आहेत. तर या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसेसुद्धा जमा होण्यास सुरू झालेले आहेत. तर याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचा आहे. तर यामध्ये कोणते शेतकरी पात्र राहणार आहेत, तर जे की पी एम किसानचे पात्र शेतकरी आहेत, त्यानंतर नमोचे, तर असे सर्व शेतकरी बांधव यासाठी पात्र ठरलेले आहेत. तर इथं तुम्हाला पी एम किसान असं तुम्हाला टाकायचं आहे. सर्चवरती क्लिक करायचं आहे. पी एम किसान सन्मान निधी अशा प्रकारचे इंटरफेस तुम्हाला दिसेल. सर्वात पहिले आपल्या मोबाईलची जे काही स्क्रीन आहे तर डेस्कटॉप साईट करून घ्या. तर लाडका शेतकरी योजना या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जे काही अनुदान इथं मिळणार आहे. त्यानंतर आता सोयाबीन आणि कापूस हेक्टरी पाच हजार रुपये, म्हणजे तुमचं जर चार हेक्टर असेल तर तुमच्या बँक खात्यात वीस हजार रुपयाची रे काही रक्कम आहे ते आता जमा होईल. तर डी बी टीच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात त्याचे जे काही पैसे आहे इथं जमा होण्यास सुरुवात होईल. त्यानंतर जे काही इथं यादी अपडेट झालेली आहे, तर पी एम किसानचे पात्र शेतकरी, तर यामधून बरेच जे शेतकरी यामधून वगळण्यात आलेले आहेत. तर यादी चेक करून घ्या लवकरात लवकर. तर बेनिफिशरी लिस्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तुमचं जे काही स्टेट आहे स्टेट सिलेक्ट करून घ्या. तर इथे सर्व जिल्ह्यांमध्ये योजना ज्या सुरू झालेल्या आहेत, तर त्यानंतर एखादा जिल्हा डेमोसाठी आपण सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर आपण एखादा तालुका इथं सिलेक्ट केल्यानंतर त्या तालुक्यामध्ये जेवढे काही व्हिलेज आहे ते सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तुमचं जो काही गाव आहे ते गावाचं यादी चेक करून घ्या. त्यानंतर गेट रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही शेतकऱ्यांची यादी बघू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचे नाव आहे की नाही व बरेच इथून ज्या नेक्स्ट यादीसुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही या यादीमध्ये नाव आहे की नाही चेक करून घ्या. त्यानंतर त्यानंतर नमो शेतकरीचे जे काही सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात नमोचा जो काही चौथा हप्ता आहे ते जमा झालेला आहे. त्या पाठोपाठच आता पी एम किसानचा सुद्धा अठरावा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या ते काही जमा होण्यास सुरुवात होईल. त्यानंतर ज्या त्याबद्दल जे काही अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर जे काही नमोचा जर हप्ता तुम्हाला मिळत नसेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी ऑनलाईन पुन्हा रजिस्ट्रेशन करून तुम्ही तुमच्या योजनेचा लाभ मिळवू शकता. तर पी एम किसानच्या पात्र शेतकऱ्यांना जे काही नमोचा हप्तासुद्धा आता चौथा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा झालेला आहेत. तर निवडणुकीमुळे लवकरच पाचवा हप्तासुद्धा सर्व शेतकरी बांधवांच्या डी बी टीच्या लिंक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर भरपूर शेतकऱ्यांचे जे काही पैसे आहेत ते अधिक रखडलेले आहे अनुदानाचे, तर ते पाहण्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर चेक करून घ्या की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे, तर आधारच्या वेबसाईटवरती येऊन तुम्ही तुमचा आधार लॉग इन करून चेक करायचं आहे. तर इथं आल्यानंतर तुम्हाला चेक आधार स्टेटस एक ऑप्शन दिसेल, यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सर्व डिटेल्स आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर अनुदानाचे जे काही रमो रक्कम आहे ते आता थेट डी बी टीच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होईल.
लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जे की तुमचं आधार आधारला मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक ओ टी पी येईल. ज्या कोणाचं तुम्हाला चेक करायचं आहे त्याचा आधार नंबर आणि कॅप्चा टाकून लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथं बँक सेंडिंगचं एक ऑप्शन दिसेल. बँक सेंडिंग स्टेटस या ऑप्शनवरती तुम्ही जसे क्लिक कराल तर त्यामध्ये तुमची संपूर्ण डिटेल्स दिसून जाईल की कोणत्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे. तर अशामध्ये लाडक्या शेतकरी योजनेचे त्याचप्रमाणे पी एम किसान, नमो शेतकरी, पीक विमा तर अशी भरपाई जी आहे तुमच्या बँक खात्यात डी बी टीच्या माध्यमातून जमा करण्यात आलेली आहेत. तर अशा माध्यमातून तुम्ही चेक करू शकता. तरीसुद्धा काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.